नमस्कार. तर आज आपण करूया तोंडी लावण्याचा जसा चटपटीत प्रकार ठेचा, मिरचीचा ठेचा, लसूण मिरचीचा ठेचा. तर मी इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 15 ते 20-25 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. ह्या पोपटी मिरच्या आहेत, तिखट नाही आहेत या. आणि गॅस लावला आहे, कढई ठेवली गॅसवर, गॅसला चालू केला आहे. याच्यात आपण तेल घालूयात. थोडंसं तेल घालून छान परतून घेऊयात. झाकण ठेवूयात. झाकण ठेवून छान परतून घेऊयात एक 2-3 मिनटं. तर आता बघूया 2-3 मिनिटांनी कशा झाल्यात मिरच्या आणि लसूण. छान परतलं गेलं. असं छान परतलं आणि परतून थंड झालं की मिक्सरवर काढायचं, मीठ घालून. ह्या मिरच्या पोपटी असल्यामुळे तिखट लागत नाही अजिबात आणि बाधत नाही. ठेचा छान होतो. चला तर आपण थंड करून घेऊया ते. तर हे ठेचा आपण हे सगळं परतलेलं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. तर याच्यामध्ये चमचाभर मीठ घालूयात आणि मिक्सरला फिरून घेऊयात बारीक. तर मी हा ठेचा असा मिक्सरला फिरवून घेतला आहे. आपण आता कडलं तापायला ठेवलं आहे. 1-2 1.5 चमचा तेल घालूयात आणि खमंग अशी फोडणी देऊयात, चवीला खूप छान लागतो. मोहरी, जिरे आणि अगदी किंचित हिंग, हळद किंचित, आणि अशी चरचरीत ही फोडणी या ठेच्यावर दिली.
तोंडी लावण्यासाठी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पोळीबरोबर छान लागतो. करून बघा. Thank you.